आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. शक्तिपीठाला अखेर हिरवा कंदील मिळालाय. एम एस आर डी सीचा पर्यावरण मंजुरीसाठी प्रस्ताव गेलेला आहे. सांगली कोल्हापूरमधील शेतकऱ्यांच्या विरोधानंतर गुंडाळण्यात आलेल्या नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गासाठी पुन्हा एकदा हालचाली सुरू झाल्यात. तर प्रकल्प मार्गी लावण्यासाठी एम एस आर डी सीनं पर्यावरण विभागाच्या परवानगीचा प्रस्ताव केंद्र आणि राज्य सरकारकडे पाठवलेला आहे आणि पुन्हा एकदा शक्तिपीठ महामार्गाला हिरवा कंदील मिळालेला आहे. हा अतिशय महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प मुख्यमंत्र्यांच्या दृष्टीनं, त्यावेळी उपमुख्यमंत्री असताना प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध झालेला होता आणि आता मात्र याच मार्गाला हिरवा कंदील मिळतोय. कसा आहे हा महामार्ग ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. आणि मुळात शक्तिपीठ महामार्ग नाव का देण्यात आले तेही आपल्या लक्षात येईल. कुठून कुठेपर्यंत जातोय तर नागपूर ते गोवा असा हा मार्ग आहे. सातशे साठ किलोमीटरचा असा हा मार्ग आहे. एकूण सहा पदरी असा हा मार्ग तयार होईल. अठरा तासांवरून आठ तासांवरती असं हे अंतर वाचणार आहे. तर एकूण बारा जिल्ह्यांमधनं हा मार्ग जातो. तर किती शक्तिपीठांना जोडणार तर तीन शक्तिपीठं या माध्यमातून जोडली जाणार आहेत. माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी देवी आणि कोल्हापूरची अंबाबाई अशा या तीन शक्तिपीठांना जोडला जाईल. तर अंबेजोगाई, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, नांदेड गुरुद्वारा, पंढरपूर विठ्ठल मंदिर, अक्कलकोट, गाणगापूर, नृसिंहवाडी, औदुंबर, कुणकेश्वर, पात्रादेवी अशा या ठिकाणी आणि अशा भक्तिभावाच्या ठिकाणी हा मार्ग जोडला जाईल. दिशा कोणती असेल तर महाराष्ट्राची उत्तर दक्षिण टोकं पूर्व बाजूनं जोडणारा असा हा रस्ता असेल. तर कोणकोणते विभाग जोडले जातील? विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असे हे मार्ग या माध्यमातून जोडले जातील. तर प्रकल्पासाठी खर्च हा अंदाजे शहाऐंशी हजार कोटी इतका आहे. तर एकूण प्रकल्पाची डेडलाईन पाच वर्ष, पाच वर्षात हा मार्ग पूर्ण करायचा आहे. त्यामुळे दोन हजार तीस पर्यंत हा मार्ग पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यातनं हा शक्तिपीठ महामार्ग जातोय बघूयात. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, परभणी, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि त्यानंतर गोव्यामध्ये हा मार्ग जोडला जाईल.
या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात. Rahul Kulkarni आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, अखेर अपेक्षेप्रमाणे मार्गाचं काम जे रखडलं होतं ते आता पूर्णत्वास जाईल असं दिसतंय.
हो, आपण आता तांत्रिक बाबी बऱ्याच स्पष्ट केलेल्या आहेत, त्यामुळे त्याचं जे केंद्र सरकारकडे पाठवलेला प्रस्ताव आणि आपलं राजकारण ही बाब आपण जर लक्षात घेतली तर मुळामध्ये आता पर्यावरण विभागाची परवानगी दोन्ही म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार याची मिळवण्यासाठी हा नवा प्रस्ताव सादर झाला.
हम्म
म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये जो महा हा जो महामार्ग म्हणजे ज्याला शक्तिपीठ म्हणतो आपण तो रद्द होणार होता हे जे जाहीर करण्यात आलं होतं किंवा तसं सूतोवाच होतं ते आता होणार नाही.
हम्म
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जी महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी लक्षात घ्यायला हवी, विशेषतः सांगली आणि कोल्हापूरमधल्या, की ज्या ठिकाणी ह्या महामार्गाला विरोध होता तिथल्या संरचनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि आता नवी संरचना आहे ज्याला नवीन डीपीआर म्हणतो आपण.
हम्म हम्म
तो नवीन डीपीआर जेव्हा महाराष्ट्रासमोर येईल तेव्हा त्या ठिकाणातला जो लोकांचा विरोध आहे तो मावळला का हे लक्षात घ्यायला हवं.
हम्म
त्याच्यामध्ये एक शेतकरी संघटनेची बाजू आहे, ती आहे राजू शेट्टी यांची. त्यांच्या नेतृत्वामध्ये या भागामध्ये आंदोलनं झाली होती, त्यांचा या महामार्गाला विरोध नव्हता. त्यांचं एवढंच म्हणणं होतं की जे भूसंपादन झालेलं आहे तिथे पूर्वीच्या कायद्याप्रमाणे शेतकऱ्यांना पाचपट मावेजा मिळायला हवा, जो जो कायदा नंतर उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये राज्य सरकारनं रद्द केला होता. तर त्याच्यामध्ये पण बदल झालेला आहे का हे लक्षात घ्यायला हवं.
हम्म
त्याचेही तपशील अद्याप जाहीर झालेले नाहीत. परंतु राज्य सरकारनं सत्तेवरती आल्यानंतर पहिल्या शंभर दिवसाच्या आत जर सगळ्यात मोठी कुठली घोषणा केली असेल तर ती ही आहे. कारण समृद्धी महामार्ग जो पंचावन्न हजार कोटीचा होता आणि आता हा पंच्याऐंशी ते शहाऐंशी हजार कोटीचा आहे, तर तो महाराष्ट्राची एक बाजू समृद्धी महामार्गामुळे नागपूरशी जोडली गेलेली आहे.
हम्म
दुसरी आणि विशेषतः जो आर्थिकदृष्ट्या मागास असलेला भाग आहे औद्योगिकदृष्ट्या, त्या भागासाठी हा महामार्ग होणं अत्यंत आवश्यक होतं. विशेषतः सगळ्या तीर्थक्षेत्राला जरी हा जोडला जाणार असला तरी गोवा ते नागपूर हे अंतर वीस बावीस तासाचं केवळ दहा तासावरती आणणारा आणि विद्युत गतीनं महाराष्ट्राशी दक्षिण भारताला जोडणारा हा महामार्ग असल्यामुळं त्या दृष्टीने ह्या महामार्गाचं महत्व होतं.
हो
आणि आता राज्य सरकारने ह्याला हिरवा कंदील दिल्यामुळं याचे नवे तपशील आल्यानंतर जर विरोधात्मक नकारात्मक प्रतिक्रिया नाही आल्या तर हा पुढच्या पाच वर्षामध्ये राज्य सरकारला सांगण्यासाठीचा सर्वात मोठा विकासाचा प्रकल्प असेल. प्रज्ञा.
नक्कीच. आणि येत्या काळामध्ये अर्थातच राजकीय घडामोडींना सुद्धा वेग येताना आपल्याला पाहायला मिळेल याच शक्तिपीठाच्या मार्गावरून, आणि त्याबरोबरीनं त्याचे फायदे किती आहेत हे देखील अर्थातच राजकारणी जाणून आहेत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.